आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती माजी आमदार संतोष टारफे यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी बांधवांचा भव्य उलगुलान मोर्चा निघाल्याचं पाहायला मिळतंय. थेट जाऊयात पाहण्यासाठी. आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी व समाजावरती होत असलेल्या अत्याचार आणि समाजात होणाऱ्या घुसखोरी रोखण्यासाठी अशा विविध मागण्यांसाठी आज आदिवासी समाजाकडून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावरती उलगुलान मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलनात आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोर्चात सहभाग नोंदवला. या मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, महिला उपस्थित होत्या.
आहे काय या मोर्चाचं आयोजन होतं आणि पुढचा इशारा काय?
आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उलगुलान मोर्चाचं आयोजन केलं होतं. हा उलगुलान म्हणजे या सरकारच्या विरुद्ध जे आदिवासी समाजामध्ये असंतोष आहे, अन्याय आदिवासीवर होत आहे तरी सरकार हे उघड डोळ्याने पाहत आहे. एक त्याचं ताजं उदाहरण म्हणजे या लाडल्या बहिणीसाठी या सरकारनं 7,000 कोटी रुपये हे वर्ग केलेत आणि जे आदिवासी समाजाच्या ज्या योजना होत्या त्या योजना कुठेतरी बंद केल्या. म्हणजे एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय करायचा आणि तुम्ही निवडणुकीसाठी पैसे वाटवायचे, हे खरं म्हणलं तर या सरकारचं दुर्दैव आहे आणि लोकांचं दुर्दैव आहे आणि म्हणून हे सरकार गेलं पाहिजे ही सर्वांची भावना आहे. आज आदिवासी समाज एवढ्या मोठ्या संख्येनं एकत्रितपणे आला याचं कारण की त्यांच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या अद्यापर्यंत सरकारनं भरल्या नाहीत. त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार आजपर्यंत होत होते, आपण पाहिलं असेल मणिपूर असेल, बाहेर काही ठिकाणी असेल की आदिवासी समाजावर नेहमी अत्याचार होत आले, परंतु कुठेही याची दक्षता घेतली नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज आदिवासी समाज इथं या उलगुलान मोर्चात सामील झालेला आहे.
बोगस आदिवासींचा मुद्दा पुढे आलेला होता, काय प्रकरण आहे, कोण आदिवासींच्या नोकऱ्या लाटते?
खरं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये SIT स्थापन केली आणि या SITच्या माध्यमातून इथला बोगसचा मुद्दा हा तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न होता, परंतु या BJP सरकार असताना या SIT अमान्य केली आणि म्हणून आज खरं म्हणलं तर हे बोगस लोक जे नामसदृशीचा फायदा घेतात त्यांनी आमच्या नोकऱ्या लाटल्या आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे लोक खरंच बोगस आहेत, यांना हटवा आणि यांच्या जागी ओरिजिनल लोकांना नोकऱ्या द्या, परंतु तरीसुद्धा हे सरकार ओरिजिनल लोकांना नोकऱ्या देत नाही आणि म्हणून आज एवढ्या हजारच्या संख्येनं हे लोक इथं उपस्थित झाले.
आज मोर्चा काढलाय, पुढे रास्ता रोकोचा इशारा देत आहे, काय आंदोलन असेल?
खरं म्हणलं तर संघर्ष हा आमच्या पाचवीला पुंजलेला आहे. नेहमी बिरसा मुंडाच्या काळापासून आम्ही संघर्षच करत आलो, तेव्हा इंग्रजासोबत करत होतो, आता या सरकारसोबत आम्हाला संघर्ष करावा लागते आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या संख्येनं इथं आदिवासी समाज उपस्थित झाला. या आमच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही सरकारला देणारच आहे, पण या मागण्यावर जर त्यांनी विचार नाही केला तर निश्चित आम्ही
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.